जय हरी माऊली. आता आम्ही लोणावळ्याचा घाट चढत आहोत आणि 5 किलोमीटर जवळजवळ आम्ही वर चढलेलो आहोत आणि अजून देखील जवळजवळ 4 किलोमीटर चढायचं आहे. तर चला तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय या. तर लोणावळ्याच्या घाटामध्ये ही आमची सगळी वारकरी मंडळी चढत आहेत. बघा, 4.5 किलोमीटर जवळजवळ चढलो पण कुणाला थकवा जाणवत नाही. एनर्जी ड्रिंक पिऊन आले वाटतोय. एवढ्या वर चढल्यानंतर सुद्धा थकवा कुणाला जाणवत नाहीये.
दुर्लभ जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणनारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणनारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची
जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही आठवा मधुसूदनारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा.
तुम्ही आठवा मधुसूदनारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
दुसऱ्या दिवशी तुकाराम रिंगणामध्ये खेळून गेले.
अरे दुसऱ्या दिवशी तुकाराम आले, रिंगणामध्ये खेळून गेले. मुक्ताई नेसून रेशमी लुगाडे, रिंगणामध्ये विठोबा घेता दुबारे. राधा राधा कृष्ण राधा, पुढे गेला कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, गोपाल कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, गोपाल कृष्ण राधा, हे राधा कृष्ण राधा, राधा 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 कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, गोपाल कृष्ण राधा, गोपाल कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा. केला अयोध्याचा वेश म्हणे बाबा विष्णुदास,
केला अयोध्या प्रवेश म्हणे बाबा विष्णुदास,
केला विष्णुदास.
जांबवंत मागे चाले रघुनाथ,
जांबवंत पुढे चाले रघुनाथ,
जांबवंत मागे चाले रघुनाथ.